नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे कारण की खूप साऱ्या लोकांच्या मध्ये कन्फ्युजन आहे की आपण गव्हर्नमेंटमधून I T I करावा का प्रायव्हेटमधून I T I करावा. हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी सर्वांच्या मनामध्ये या ठिकाणी उपस्थित होतं, कारण की खूप सारे जण या ठिकाणी मला विचारत असतात की गव्हर्नमेंटचा I T I चांगला आहे का प्रायव्हेटचा I T I चांगला आहे, या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे, याच्या सर्टिफिकेटमध्ये काय प्रॉब्लेम आहे का, किंवा या सर्टिफिकेटमध्ये दोघांच्या याच्यामध्ये काही फरक आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेले. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, ज्यावेळेस गव्हर्नमेंट I T I आणि प्रायव्हेट I T I या दोघांमधला जर फरक आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर त्याच्या काही तुम्हाला स्टेप सांगितलेले आहेत, त्या स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी जाणून घेऊया. यामध्ये आपण सर्वप्रथम या ठिकाणी पाहूया या ठिकाणी ऍडमिशन क्रायटेरिया, म्हणजे government I T I college असो की private I T I college असो, या दोघांमध्ये प्रवेश भेटतो कसा, प्रवेश भेटण्यासाठी पात्रता काय हवी, याविषयी थोडंसं आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा, ज्यावेळेस तुम्ही आपण प्रवेशाचा विचार करतो, तुम्ही गव्हर्नमेंट I T I किंवा प्रायव्हेट I T I दोन्हीपैकी कुठेही जा तर प्रवेश जो काही क्रायटेरिया आहे तो सेम आहे. गव्हर्नमेंट I T I असो प्रायव्हेट I T I असो, या दोघांमध्ये जर बघितलं आपण तर बघा या ठिकाणी टेन पास असाल किंवा टेन फेल असाल, जर तुमची दहावी पास असेल तुम्ही किंवा दहावी फेल असेल तरी तुम्हाला या ठिकाणी ऍडमिशन भेटणार आहे. या सेम याच पद्धतीने प्रायव्हेट I T I कॉलेजला सुद्धा या ठिकाणी तुम्ही टेन पास असाल किंवा टेन फेल असेल तरी तुम्हाला या ठिकाणी प्रवेश भेटणार आहे. आता टेन्थ पाससाठी वेगळे ट्रेड असतात, त्याच्यानंतर टेन्थ फेलसाठी वेगळे ट्रेड असतात, त्याची संपूर्ण यादी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये या ठिकाणी देणारच आहे. ज्यावेळेस आपण पात्रतेचा विचार करतो मित्रांनो, तर प्रवेश घेण्यासाठी गव्हर्नमेंट I T I college असो किंवा प्रायव्हेट I T I college असेल, दोघांमध्ये प्रवेशाचा जो क्रायटेरिया आहे तो सेम आहे, यामध्ये कुठेही चेंजेस नाही. त्यानंतर आपण दुसरा क्रायटेरिया जर या ठिकाणी आपण बघायचा विचार केला तर बघा दुसरा क्रायटेरिया या ठिकाणी ऍडमिशन प्रोसेस, हा खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे, कारण की प्रवेश मिळणं, आता गव्हर्नमेंट I T I college या ठिकाणी प्रवेश संपलेले आहेत, प्रायव्हेट I T या ठिकाणी संपण्याच्या मार्गावर आहेत. ज्यावेळेस आपण फॉर्म भरलं होतं दोन हजार चोवीसची प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी आपण पाहिलं, लाखो विद्यार्थी असे आहेत त्यांच्या मनामध्ये I T I करण्याची इच्छा असून सुद्धा या ठिकाणी नंबर लागलेला नाही, मग नाईलाजानं त्यांना दुसरा एखादा कुठला तरी कोर्स या ठिकाणी करावं लागते. आता ज्यावेळेस आपण ऍडमिशन प्रोसेसचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो तर बघा गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट, आता हे दोन आपली कॅटेगरी आपण या ठिकाणी ठेवूया, गव्हर्नमेंट I T I असो किंवा प्रायव्हेट I T I असो. तर बघा यामध्ये गव्हर्नमेंटची जी ऍडमिशनची प्रक्रिया असते, टोटल तुमची जो काय टेन्थ आहे बरं का, तुमची जो काय टेन्थ आहे त्या टेन्थच्या पर्सेंटेज बेसिसवर असेल, पर्सेंटेज बेसिसवर, म्हणजे तुमची जे काय दहावी झाली, दहावीचे जे काय मार्क्स आहेत त्या मार्क्सच्या बेसिसवर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होतं. तर प्रायव्हेटमध्ये जर गेलं तर या ठिकाणी तुमचे टेन्थचे मार्क्स जरी कमी असतील किंवा पर्सेंटेज जरी कमी असतील तरी तुम्हाला या ठिकाणी प्रवेश भेटण्याचे चान्सेस असतात. प्रक्रिया जर झाली या ठिकाणी जर बघायचं झालं तर गव्हर्नमेंट I T I मध्ये टोटल संपूर्ण आणि संपूर्ण पर्सेंटेज बेसिसवरच या ठिकाणी तुमचा नंबर लागतो. पण प्रायव्हेटला तुमचं जरी थोडेसे या ठिकाणी पर्सेंटेज कमी असले तरी त्या ठिकाणी तुमचा नंबर लागण्याचे चान्सेस असतात. काय असतं, गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला अगोदर फॉर्म भरावा लागतं, फॉर्म भरल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुमचे वेगवेगळे काउन्सिलिंग राऊंड असतात, जसे की पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, यामध्ये तुमचं या ठिकाणी नंबर लागण्याचे चान्सेस असतात. जर या राऊंडमध्ये जर नंबर नाही लागला तर किंवा स्पॉट्स राऊंडमध्ये जर नंबर नाही लागला तर तुम्हाला या ठिकाणी प्रवेश भेटणार नाही. पण प्रायव्हेटमध्ये तसं नसतं मित्रांनो, तुम्ही ज्या ठिकाणी डॉक्युमेंट घेऊन जायचं त्याला सांगायचं मला हे ट्रेड पाहिजे, मग तो त्या ठिकाणी तुमचं लगेच ऍडमिशन या ठिकाणी होणार आहे. पण याच्यामध्ये थोडासा बहुत फरक चालणार आहे, कारण की माहिती आहे का फीसचा सुद्धा या ठिकाणी फरक राहणार आहे, ते पुढे सांगणारच आहे तुम्हाला. पण यावेळेस आपण गव्हर्नमेंटचा विचार करतो, गव्हर्नमेंटला तुमचं टोटल पर्सेंटेज बेसिसच आहे, यामध्ये दुसरा कोणाचाही हस्तक्षेप नाही किंवा तुम्ही कोणाचा वशिला जरी घेऊन आला तरी या ठिकाणी काम चालणार नाही. पण प्रायव्हेटमध्ये नुसतं तुम्ही डॉक्युमेंट जरी घेऊन दिलं तरी त्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश भेटणार आहे. हा होता या दोन मधला या ठिकाणी ऍडमिशन प्रोसेस मधला या ठिकाणी फरक. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर गव्हर्नमेंट I T आयचा विचार केला आपण या ठिकाणी मल्टिपल ट्रेड कुठं भेटतील तुम्हाला, प्रायव्हेटमध्ये का गव्हर्नमेंटमध्ये? तर ऑब्व्हियसली government I T I आहे या गव्हर्नमेंट I T I मध्ये तुम्हाला मल्टिपल म्हणजे वेगवेगळे ट्रेड या ठिकाणी भेटणार आहेत. पण प्रायव्हेट I T I कॉलेजमध्ये तेवढे या ठिकाणी ट्रेड चालत नसतात. या प्रायव्हेटवाले काय करतात, ज्यांची जास्तीत जास्त मागणी आहे तेच ट्रेड या ठिकाणी चालवण्याचा प्रयत्न करतात. जसं इलेक्ट्रिशियन आहे, वायरमॅन आहे, फिटर आहे, वेल्डर आहे. पण ज्यावेळेस तुम्ही गव्हर्नमेंटचा विचार करतो मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त या ठिकाणी गव्हर्नमेंटमध्ये ट्रेड अवेलेबल असतात. त्यानंतर दुसरा जर प्रोसेस या ठिकाणी जर बघायचा विचार केला आपण तर बघा त्याच्यानंतर आहे चौथा क्वेश्चन या ठिकाणी आपल्याला क्वालिफाईड इन्स्ट्रक्टर. कारण की हे जे मुद्दे तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो ते तुम्हाला स्वतःला ठरवायचं आहे की तुम्हाला प्रायव्हेटमधून I T I करणं बेस्ट वाटेल किंवा गव्हर्नमेंटमधून I T I best वाटेल. जे काय तुम्हाला पॉईंट्स आहेत ते पॉईंट्स मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा चौथा पॉईंट आहे आपला क्वालिफाईड इन्स्ट्रक्टर. तर बघा जे काही गव्हर्नमेंटचे इन्स्ट्रक्टर असतात, जे शिक्षक ज्याला म्हणतो आपण शिक्षकलाच I T आयमध्ये इन्स्ट्रक्टर असे म्हणतात, तर या दोघांमध्ये जर बघितलं आपण तर सेमच आहे. तर गव्हर्नमेंटमध्ये ज्यावेळेस आपण पाहता तर क्वालिफाईड इन्स्ट्रक्टर असतात, यांना इंडस्ट्रीचा म्हणजे जो काही आपली इंडस्ट्री आहे त्या इंडस्ट्रीचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये यांना काय असतो म्हणजेच काय कंपनीमधला अनुभव असतो या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये, म्हणून या ठिकाणी तुम्हाला काम करत असताना जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध होत असतो. पण प्रायव्हेटमध्ये जर या ठिकाणी जर बघितलं प्रायव्हेट I T I मध्ये तर थोडंसं कमी प्रमाणामध्ये किंवा कमी एज्युकेशनच्या या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी शिक्षक तुम्हाला पाहावयास मिळतील. त्यामुळं गव्हर्नमेंटमध्ये जर तुम्ही जर या ठिकाणी I T I केलं तर तुम्हाला या ठिकाणी क्वालिफाईड म्हणजे जास्तीत जास्त शिकलेले किंवा प्रत्यक्ष कामाचा अनुभव असलेले या ठिकाणी तुम्हाला शिक्षक उपलब्ध होऊन जातात. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं त्याच्यानंतर आहे आपलं प्लेसमेंट.
प्लेसमेंट म्हणजे काय, I T I complete झाल्याच्या नंतर तुम्हाला लगेच नोकरी देण्यासाठी कोण तत्पर आहे, प्रायव्हेटवाला की गव्हर्नमेंटवाला? गव्हर्नमेंट I T I असो किंवा प्रायव्हेट I T I असो, या दोघांपैकी तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कोण देणार आहे? तर बघा, गव्हर्नमेंटचे जे असतात ते जास्तीत जास्त यांचं मल्टिपल कंपनीशी टायअप असल्यामुळं जास्तीत जास्त प्ले प्लेसमेंट हे गव्हर्नमेंट I T I कॉलेजवाले या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करून देतात. पण थोड्याशा कमी प्रमाणामध्ये, तर काही ठिकाणी नाहीच्या प्रमाणात असते, पण सगळेजण प्रयत्न या ठिकाणी करत असतात. प्लेसमेंटच्या बाबतीत थोडंसं प्रायव्हेट I T I college हे थोडंसं काय चालतं, कमीमध्ये चालतं, कारण की यांच्या जास्तीत जास्त ओळखी नसतात. पण गव्हर्नमेंटमध्ये गव्हर्नमेंट कंपनी असो किंवा चांगल्या चांगल्या कंपनी असो, यांच्याशी टायअप असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त कंपन्या हे गव्हर्नमेंटशी या ठिकाणी तुम्हाला पाहावयास मिळतील. त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं आपण मॉडर्न इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजेच काय, त्या कॉलेजमधील सुखसुविधा. तर ज्यावेळेस बघा आपण गव्हर्नमेंटचा या ठिकाणी विचार करतो तर गव्हर्नमेंटमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला जास्तीत जास्त या ठिकाणी सुविधा भेटतील. त्याच्यानंतर प्रायव्हेटमध्ये जर बघितलं या ठिकाणी तर या ठिकाणी थोड्या बहुत प्रमाणात कमी असतात. म्हणजेच काय, तुम्हाला योग्य मशिनरी या ठिकाणी भेटेल, त्याच्यानंतर चांगल्या जे ॲडव्हान्स मशीन या ठिकाणी भेटेल, त्याच्यानंतर तुमचा जो काय स्ट्रक्चर आहे, हॉल असेल किंवा वर्कशॉप असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी परिपूर्ण आणि चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी भेटणार आहे. पण प्रायव्हेटमध्ये थोडंसं कमी यामध्ये फरक यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहाव्यास मिळतं. म्हणून या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी आपण विचार केला मित्रांनो तर या ठिकाणी गव्हर्नमेंट या ठिकाणी आपल्याला बेस्ट राहणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघितलं तर टायमिंग, आता हा खूप महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे. ज्या पद्धतीने मी या ठिकाणी गव्हर्नमेंटचे तुम्हाला या ठिकाणी बेनिफिट सांगत आहे, त्याच पद्धतीने त्याचे जेवढे बेनिफिट असतात तेवढेच या ठिकाणी डिसएडव्हान्टेजेस सुद्धा या ठिकाणी असतात, जेवढे फायदे तेवढे तोटे सुद्धा या ठिकाणी असतात. मित्रांनो टायमिंगचा जर या ठिकाणी विचार केला तर बघा गव्हर्नमेंट I T I कॉलेजमध्ये टायमिंग जो काही असतो तो टायमिंग जो आहे तो एकदम कंपल्सरी असतो. म्हणजे तुमचा जो टायमिंग आहे तो टायमिंगला तुम्हाला जाणंही जाणं बंधनकारक आहे, कारण की यामध्ये एक फॅक्ट चालतो, अटेंडन्स. अटेंडन्स म्हणजेच काय, तुमची हजेरी. या गोष्टी तुमच्याकडं खूप मॅटर करतात ज्यावेळेस आपण गव्हर्नमेंट I T I कॉलेजचा विचार करतो त्यावेळेस, कारण की गव्हर्नमेंट I T I कॉलेजमध्ये तुम्हाला ऐंशी टक्के हजेरी कंपल्सरी असतं. जर तुमची ऐंशी टक्के हजेरी भरली तरच तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेजमध्ये परीक्षेला बसवलं जातं, नाहीतर या ठिकाणी तुमचं नाव सुद्धा कमी करण्यात येते. पण त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण प्रायव्हेटला जर या ठिकाणी जर बघितलं तर प्रायव्हेटला या ठिकाणी थोडंसं टायमिंगमध्ये सवलत दिलेली असते मित्रांनो, कारण की या ठिकाणी तुम्ही तुमचा एखादा स्वतःचा व्यवसाय सुद्धा करत करत या ठिकाणी I T I करू शकता किंवा पुढील एखादी तुमचा जो काही अभ्यास असेल, स्टडी असेल तर स्टडी करत करत सुद्धा या ठिकाणी तुम्ही अभ्यास करू शकता. पण गव्हर्नमेंटमध्ये टायमिंगला खूप महत्त्व दिलेलं असतं. या ठिकाणी जर तुम्ही वेळेवर हजर राहिला नाही, तुमची जर हजेरी या ठिकाणी ऐंशी टक्के जर भरली नाही तर तुमचं त्या ठिकाणी नावही कमी करण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर जर या ठिकाणी पुढचा मुद्दा बघितला मित्रांनो आपण सर्टिफिकेटचा, आता प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट I T आयच्या सर्टिफिकेटमध्ये काय डिफरन्स आहे हे खूप महत्त्वाचं, कारण सगळ्यांना हा प्रश्न असतो की I T I केल्याच्या नंतर तुम्ही आपण प्रायव्हेटमधून करायला पाहिजे का गव्हर्नमेंटमधून करायला पाहिजे, दोघांच्या सर्टिफिकेटमध्ये काय प्रॉब्लेम येणार आहे, काय फरक आहे. तर या ठिकाणी बघता बघा, ज्यावेळेस आपण सर्टिफिकेटचा विचार करतो मित्रांनो, सर्टिफिकेट हा सग दोघांचा पण सेम म्हणजे सेमच येणार आहे, दोघांमध्ये काय फरक नाही राहणार आहे. फक्त जो काय तुमचं कॉलेजचं नाव आहे त्या कॉलेजच्या नावामध्ये या ठिकाणी थोडंसं फरक पडणार आहे. जर तुम्ही गव्हर्नमेंट I T I मधून जर या ठिकाणी I T I केला असेल तर तुम्हाला तुमच्या सर्टिफिकेटवर government I T I college आणि तुमच्या कॉलेजचं नाव या ठिकाणी येणार आहे. जर तुम्ही प्रायव्हेटमधून केलं तर या ठिकाणी सरळ सरळ स्पष्ट रूपामध्ये तुमच्या सर्टिफिकेटवर private I T I college असं नाव या ठिकाणी तुमच्या कॉलेजचं नाव या ठिकाणी येत असतं. फक्त तुमच्या सर्टिफिकेट जर बघितलं तर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट या दोन गोष्टी तुमच्या सर्टिफिकेटवर येत आहेत, बाकी याच्या व्यतिरिक्त कुठलाही या ठिकाणी फरक जाणवत नाही. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी I T I करता तर I T I मध्ये तुम्हाला बघितलं पाहिजे तुमचं I T I N C V T approval आहे का S C V T approval आहे. तुमचा जर या ठिकाणी एन सी व्ही टी असेल तर एन सी व्ही टीच्या प्रमाणामध्ये यामध्ये जर बघितलं तर राष्ट्रीय करत I T I जो काही तुमचा I T I नेहमी चालतात त्याच पद्धतीने तुम्हाला सर्टिफिकेट भेटेल. एस सी व्ही टी म्हणजेच काय, तुमचा स्टेट गव्हर्नमेंटकडून जर चालत असेल तर स्टेट गव्हर्नमेंटच्या या ठिकाणी तुम्हाला पाहावं लागेल. तर हे दोन महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी तुम्हाला फरक जाणवायला भेटते. फीसचा त्या ठिकाणी आपण विचार केला तर फीस आहे बघा, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये कमीत कमी असते, त्याच्यानंतर प्रायव्हेट कॉलेजमध्ये फीस ही जास्त असते. कारण की त्यावेळेस तुम्ही गव्हर्नमेंटला प्रवेश घ्यायचा विचार करता, तुमच्या पन्नास टक्केवारीला सुद्धा जो तुमचा ट्रेड लागत नाही तोच तुमच्या पन्नास टक्केवारीला सुद्धा या ठिकाणी प्रायव्हेटवाले तुम्हाला तो ट्रेड या ठिकाणी भेटतात. जर तुम्ही पन्नास टक्केला इलेक्ट्रिशियनचा या ठिकाणी विचार केला तर प्रायव्हेटवाले इलेक्ट्रिशियन सुद्धा या ठिकाणी देऊन टाकतात, पण गव्हर्नमेंटमध्ये तो ट्रेड तुमच्या टक्केवारीनुसार लागणं शक्य नसतं. हा एक बेनिफिट तुम्हाला प्रायव्हेटमध्ये या ठिकाणी पाहावयास मिळतो, कारण की कमी जरी टक्केवारी असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ट्रेड चांगल्या पद्धतीने लागू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रायव्हेट I T I आणि government I T I यापैकी कोणतं बेस्ट आहे, या काही पॉईंट सांगितले त्या पॉईंटच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.